मारुतीचं नाव हनुमान कसं पडलं? पौराणिक कथेनुसार अंजनीच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला. हे लक्षात घेतलं पाहिजे की प्रभू श्रीराम यांचा जन्म हनुमंताच्या फक्त 6 दिवस आधी झाला होता. त्यामुळे वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी या दोन महापुरुषांनी एखाद्या कथानकानुसार पृथ्वीवर जन्म घेतला होता. त्याचं झालं असं की एकदा बालमारुतीला झोपेतून जाग आली. जाग आल्यावर साहजिकच त्याला भूक लागली. आसपास काहीच नसल्यानं मारुती भुकेनं व्याकुळ झाला. त्याची नजर नुकत्याच उगवत असलेल्या सूर्यावर गेली. सूर्याचं ते लाल केशरी रूप पाहून मारुतीने ते सफरचंद असावं असं समजून सूर्याच्या दिशेने त्याला गिळंकृत करण्यासाठी झेप घेतली. मारुतीला आपल्या जवळ येताना पाहून सूर्य घाबरला आणि त्याने मारुतीवर वज्रास्त्राचा आघात केला. वज्रास्त्राचा आघात पचवताना मारुतीच्या जबड्याला जखम झाली आणि तो पृथ्वीवर बेशुद्ध अवस्थेत पडला. मारुतीला पवनपुत्र असंही म्हटलं जातं. साहजिकच आपल्या मुलाची ही अवस्था वायुदेवांना पाहावली गेली नाही आणि त्यांनी आपण पृथ्वीवरून आपलं अस्तित्व संपवत आहोत असं जाहीर केलं. घाबरलेल्या देवतांनी मग वायुदेवाची विनवणी केली. मग ब्रह्माजींनी मारुतीला शुद्धीवर आणलं आणि यापुढे मारुतीवर शंकराच्या, कृष्णाच्या किंवा इतर कोणत्याही देवांच्या अस्त्राचा परिणाम होणार नाही असा वर दिला. देवराज इंद्रानेही मग मारुतीला ज्यानं वज्राचा भार आपल्या हनुवटीवर झेलला म्हणून मारुतीला हनुमान असं नाव दिलं. पुढे संपूर्ण सृष्टी मारुतीला हनुमान म्हणून ओळखेल असाही वर देवराज इंद्राने मारुतीला दिला आणि त्याचप्रमाणे मारुती हनुमान म्हणून ओळखला जाऊ लागला. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Marathi Knowledge या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.